श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 दिवसीय, 5 दिवसीय, 3 दिवसीय तसेच 1 दिवसीय शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण कसे करावे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
श्रावण महिन्यात श्रावण सोमवारी
भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये शिवलीला अमृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या पर्व काळात हे पारायण कसे करावे हे आपण जाणून घेऊया.
श्रावण सोमवारच्या
शिवलीला अमृत पोथीचे पारायण का करावे? शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे.
श्रावण महिन्यात
शिवलीला अमृत पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण जाणून घेणार आहोत. शिवलीला अमृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायात जीवनाचा सार मिळत असतो. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करावे. शिवलीला अमृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापाचे शालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्याला येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो, तसेच हितशत्रूचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मानसन्मान वाढतो. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते, परिवारावरील भूत पिशाच बाधा नष्ट होते. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागते.
अडकलेली कामे मार्गी लागतात. तसेच 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभते, याचसोबत विद्येची प्राप्ती होते. शिवलीला अमृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होते आणि आपण केलेले पारायण संपूर्ण होते. सोमवारी तुम्ही जर 3 दिवसाचे पारायण करणार असाल तर सोमवारी आपल्याला सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने व्हायची आहेत. त्यानंतर शंकराचे दर्शन घेऊन प्रार्थना करायची आहे. मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद म्हणजे जी इष्टकामना असेल ती बोलायची आहे. प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीला अमृत पोथीचे 7 दिवसीय, 5 दिवसीय किंवा 3 दिवसीय किंवा 1 दिवसीय पारायण करणार आहे तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृत पोथी वाचावी. पोथी वाचण्यापूर्वी शुचिर्भूत असावे. तर शिवलीला अमृत सप्ताह पारायण कसं करायचं याबद्दल माहिती घेऊया. तर आपल्याला 7 दिवसीय पारायण कसे करायचे आहे? तर पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय 1 आणि 2 वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी अध्याय 3 आणि 4 वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अध्याय 5 आणि 6 वाचायचा आहे. चौथ्या दिवशी अध्याय 7 आणि 8 वाचायचे आहे. पाचव्या दिवशी अध्याय 9 आणि 10 वाचायचे आहे. सहाव्या दिवशी 11 आणि 12वा अध्याय वाचायचा आहे आणि सातव्या दिवशी 13वा, 14वा आणि 15वा अध्याय वाचायचा. तर हे 7 दिवसीय पारायण झाले. 5 दिवसीय पारायण करणार असाल तर तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 3 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 4 ते 6 वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 7 ते 9 पर्यंत वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 10 ते 12 पर्यंत वाचायचे आहेत आणि पाचव्या दिवशी 13, 14वा आणि 15वा हे अध्याय वाचायचे आहेत. आता 3 दिवसीय तुम्ही पारायण करायचं असेल तर ते कसं करायचं? तर 3 दिवसामध्ये आपल्याला 15 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजेच पहिल्या दिवशी आपल्याला 5 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 5, तिसऱ्या दिवशी 5 असे 15 अध्याय वाचायचे आहेत. आणि एक दिवसीय पारायणामध्ये तुम्हाला 1 ते 15 संपूर्ण असं पारायण करायचं आहे. तर हे पारायण तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही 5 दिवसीय पारायण करणार असाल तर 5 दिवसांमध्ये आपल्याला 3-3 अध्याय वाचायचे आहेत. तर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ असा एक एक अध्याय वाचू शकतात. किंवा तुम्ही 3 दिवसीय, 1 दिवसीय पारायण करणार असाल तरी तुम्ही हे थांबून थांबून असे अध्याय वाचू शकतात. याचे असे कडक काही असे नियम नाहीत. याचे नियम असे आहेत, पारायण करत असताना दिवा तेवत ठेवायचा आहे.
तर श्रावण महिन्यात तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचे 1, 3, 5, 7, 9, 11, 21 अशी पारायणं करू शकतात.
पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवायची आहे.
शिवभक्त ब्राह्मण किंवा साधू असेल तर साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यायचे आहे. तसेच गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करायची आहे. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनाही ऐकावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झाल्यास रोज जप करायचा आहे. तर अशा प्रकारे शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता.
ज्यांना श्रावण महिन्यात
शिवलीला अमृत ग्रंथाचे संपूर्ण पारायण करणे शक्य नसेल त्यांनी शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय वाचावा. 11वा अध्यायामध्ये आपल्याला भस्म आणि रुद्राक्ष याचा महिमा सांगितलेला आहे. भगवान शंकर यांना भस्म आणि रुद्राक्ष फार प्रिय होती. या अध्यायात एक कथा सांगितलेली आहे. शिवलीला अमृत ग्रंथाचा 11वा अध्याय वाचल्यामुळे आयुष्यात संतती लाभते. अभक्ष्यभक्षण, मद्यपान, ब्रह्महत्या इत्यादी महापापे नष्ट होतात. तसेच 1 सहस्त्र कपिला गायी दान केल्याचे पुण्य मिळते. शिवलीला अमृत 11वा अध्याय केवळ श्रवण केल्यामुळेही एकादश रुद्र प्रसन्न होतात आणि रुद्रपाठाचे पुण्य आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपल्याला शक्य नसेल पारायण करणं तर शिवलीला अमृताचा 11वा अध्याय तरी वाचावा.
श्रावण महिन्यात रोज हा अध्याय वाचावा आणि शक्य नसेल तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी 11वा अध्याय हा वाचावा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे याबद्दल माहिती घेतली आहे. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.